सर्व अंगणवाडी ताईंचे मनपूर्वक स्वागत. युनिलर्न या ॲपवर आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासत आहोत. यातील प्रश्न उत्तराद्वारे आपल्याला हा कोर्स पूर्ण करायचा आहे. चला आता पुढील घटकावर आपण आपले उत्तर देणार आहोत. सर्वप्रथम ॲप ओपन करावे. त्यानंतर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावर क्लिक करावे. आज आपण घटक संच 3 मधील 2 मधील पहिला अभ्यासक्रमाची विकास क्षेत्रे शारीरिक यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता अटेम्प्ट क्विज 9 या बटनावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. आपल्याला 1, 2, 3 आणि 4 प्रश्न देण्यात आलेले आहेत. आता आपल्याला चारही प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चला प्रथम प्रश्नावर जाऊया. प्रश्न क्रमांक 1, मूल सभोवतालच्या जगाला ओळखून घेताना, नवीन अनुभव घेताना पंचेंद्रियाचा वापर करत असतो. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? तर हे विधान अगदी बरोबर आहे. तर बरोबर यावर क्लिक करावे. बरोबर हे प्रश्न क्रमांक 1चे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता पर्याय सूक्ष्म स्नायू विकासात बसत नाही? ऑप्शन क्रमांक 1 आहे खांद्याचे, हाताचे आणि मानेचे स्नायू, पदनेत्र समन्वय. तिसरा ऑप्शन आहे तळहात, मनगट आणि बोटांचे स्नायू आणि चौथा ऑप्शन आहे पाठ, कंबर आणि मानेचे स्नायू. याचं योग्य उत्तर आहे तळहात, मनगट आणि बोटांचे स्नायू. हे सूक्ष्म स्नायू विकासात बसत नाहीत. त्यानंतर पुढे बघा, खालीलपैकी कोणता उपक्रम पंचेंद्रियाच्या विकासाला चालना देईल? 1 पाण्यात खेळणे, 2 बागेत फिरायला जाणे, 3 वाळूत खेळणे, 4 वरीलपैकी एकही नाही आणि 5 वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 आहे, खाली दिलेल्यापैकी कोणता उपक्रम 3 वर्षाच्या मुलाच्या नियोजनातील नाही? जमिनीवर काढलेल्या गोलात नेम धरून पायाने चेंडू मारणे, एका गोलातून दुसऱ्या गोलात उडी मारणे, जमिनीवर काढलेल्या सरळ रेषेवरून चालणे की जागेवर उड्या मारणे. याचं योग्य उत्तर आहे जमिनीवर काढलेल्या गोलात नेम धरून पायाने चेंडू मारणे. ऑप्शन क्रमांक 1 हे प्रश्न क्रमांक 4चे उत्तर आहे. तिथं क्लिक करावे आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले गेले आहे आपले. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करावे.
बघा, आपले चारही प्रश्न बरोबर आलेले आहेत. तुम्ही बघून घेऊ शकतात. ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 1चे उत्तर, प्रश्न क्रमांक 2चे उत्तर, प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आणि प्रश्न क्रमांक 4चे उत्तर. अशा प्रकारे आपण ही प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. प्रश्नमंजुषेवरील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांना शेअर करा, जेणेकरून अधिक अधिक आपले सहकारी हा प्रमाणपत्र पूर्ण करतील. धन्यवाद.